मित्रांनो नमस्कार and good evening. Vedanta I A S फाउंडेशनच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये एक न्यूज जरा चर्चेत आहे किंवा होती, थोडासा वेळ झाला. तर सामान्यतः टाइम्स ऑफ इंडियामध्ये ही न्यूज छापून आलेली होती आणि त्यामध्ये भारताच्या समुद्र सीमेमध्ये ॲटलिस्ट अठ्ठेचाळीस पर्सेंटची वाढ झाल्याची ही आनंदाची बातमी आपल्याला या वृत्तपत्रामध्ये झळकलेली पाहता येतं. आता एवढी मोठी जमीन जी आहे भारतानं ॲक्वायर्ड केली, तर काही अन मागच्या कालखंडामध्ये भारताने कुणाशी युद्ध केलं किंवा वगैरे वगैरे तर आपण ऐकलेलं नाही, मग ही जमीन प्राप्त कशी झाली? तर मित्रांनो, या न्यूजचा संदर्भ आहे की कोस्ट लाईनला आपण रिडिफाईन करण्याचं काम केलं, तर इथे India's recalculated coast line up to forty eight in fifty three years अशा पद्धतीची ही न्यूज आहे. याचा अर्थ काय होते की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये खास करून एकोणीसशे सत्तरमध्ये जी कोस्ट लाईनचं डेफिनेशन आपण केलेलं होतं त्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचा बदल आपण केलेला नव्हता आणि भारताने ॲटलिस्ट पन्नास टक्के जमीन आतापर्यंत अनयुटिलाइज स्वरूपामध्ये समुद्राची जवळपास सोडून दिलेली होती. आता इमॅजिन करा की चीन जो आहे, चीनसारखं एखादं राष्ट्र जे आहे जे डोकलाममध्ये जाऊन किंवा तुम्हाला जे आहे मानसरोवरमध्ये जाऊन जे आहे आपला दावा त्या ठिकाणी जे आहे पेश करतो, अशा पद्धतीने जर या समुद्रामध्ये चीनने आपला दावा पेश केला असता तर मग आपण काय केलं असतं म केलं असतं. म्हणून मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आणि त्याचबरोबर नवीन सरकारचा हा इनिशिएटिव्ह अत्यंत वाखाणण्यायोग्य आपल्याला म्हटला पाहिजे की आतापर्यंत समुद्राची सीमारेखा जी एका सरळ किंवा लिनियर रेखा म्हणून आपण निर्धारित करत होतो, याला आपण परिवर्तित करून जवळपास अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटरची नवीन समुद्रापासून प्राप्त होणाऱ्या या अतिरिक्त जमिनीचा आता सीमारेषेमध्ये आपण नियोजन केलेलं आहे. याचा अर्थ सात हजार पाचशे सोळा किलोमीटर जी एकोणीसशे सत्तरच्या मोजमापाच्या पद्धतीनुसार आपण डिफाईन केलेली जी परिभाषा होती ती आता अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर दोन हजार तेवीस चोवीसच्या अकॉर्डिंगली या ठिकाणी झालेली आहे. आता ही आहे बेसिक न्यूज, हा ना, एवढं तुम्हाला या ठिकाणी समजायला पाहिजे. आता हे झालं. आता यामध्ये जे आहे ज्वार नदमुख असो, प्रवेशद्वार असो, सगळ्यांचा आपण समावेश करून ही संपूर्ण कोस्ट लाईन रिकॅल्क्युलेटेड किंवा रिडिफाईन केलेली आहे. स्वाभाविक आहे, प्रश्नाच्या अनुषंगाने जे आहे या ठिकाणी तुम्हाला अरेंजमेंट ऑफ स्टेट की कोण्या राज्याची सीमारेषा, समुद्र सीमारेषा कितीने वाढली आणि रिअरेंज करावे लागेल आपल्याला आता राज्य जे आत्तापर्यंत तुम्ही भूगोलाची पुस्तकं वाचत होते त्याच्या अनुषंगाने, बरोबर आहे.
सगळ्यात पहिले महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या सिलेबसशी या न्यूजचा कुठे संबंध आहे आणि कसा संबंध आहे तो आपल्याला पाहून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचा सिलेबस आणि खास करून M P S C राज्यसेवेच्या नवीन अभ्यर्थी किंवा विद्यार्थ्यांना याची जाणीव असली पाहिजे. म्हणून मी सातत्याने सांगत आलेलो आहे तुम्हाला की तुमचा जो सिलेबस आहे चार जी एस एक ऑप्शनल हा संपूर्णतः मुखपाठ तुमचा असला पाहिजे, तरच तुम्हाला न्यूजपेपरमध्ये, तुम्हाला मॅगझिन्समध्ये काय वाचायला पाहिजे, न्यूजपेपरमध्ये काय काय वाचायला पाहिजे याचं भान तुम्हाला जे आहे राहू शकतं. तर मित्रांनो, या न्यूजचा सर्वात महत्त्वाचा संबंध आहे भारताच्या आणि विश्व भूगोलाशी. या ठिकाणी रिडिफाईन झाली. दुसरं, कंबाईंडपासून तर राज्यसेवेमध्ये पहिलाच टॉपिक तुम्हाला जी एसमध्ये आहे भारत डॅश करून स्थान आणि विस्तार. आता विस्तार झालेला आहे, बरोबर आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढं काही ओल्ड फॅक्च्युअल नॉलेज आहे ते या ठिकाणी तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल, नंबर एक. यानंतर भू आकृती विज्ञान अर्थात जिओमार्फोलॉजीचा हा जो कन्सेप्ट आहे या ठिकाणी मार्फोलॉजिकल चेंजेस सुद्धा तुम्हाला दिसतात. यानंतर जिओपॉलिटिक्स हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आताच बोललो मी चायनाच्या संदर्भामध्ये. तर या ठिकाणी ग्वादर पोर्ट जे बलुचिस्तानमध्ये सध्या वर्तमानात पाकिस्तानच्या विरोधात सुरू आहे ते ॲक्च्युअली पाकिस्तान आणि चायना दोघांच्या विरोधात आहे. ग्वादर पोर्टपासून पोर्टपासून सुरू करा तुम्ही, खाली यांना श्रीलंका आहे, तिथे सुद्धा कम्युनिस्ट शासनाची स्थापना झाली. इकडं आला तुम्ही बांगलादेशमध्ये सुद्धा अस्थिरता आहे, म्यानमार अनेक वर्षापासून अस्थिर आहे. इकडे मालदीवसुद्धा तुम्हाला डोळे दाखवतो आहे. तर मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की लक्षद्वीपमध्ये जेव्हा दौऱ्यावरती आपले पंतप्रधान गेले तिथून काही मॅसेज दिला गेला, सामान्यतः इको टुरिझम आणि त्यानंतर टुरिझम इंडस्ट्रीच्या बा बद्दल. तर तिकडे इंडिया अगेन्स्ट कॅम्पेनिंग पेटलं आणि मुइज्जू या इंडिया अगेन्स्ट कॅम्पेनिंगच्या आधारावरच त्या ठिकाणी राष्ट्रपती झाले. अशा पद्धतीचं हे मेकॅनिझम आहे. म्हणून जिओपॉलिटिक्सच्या संदर्भात हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आंतरिक आणि बाह्य सुरक्षितता, तुम्हाला माहिती असेल सव्वीस अकराचा हमला जो झाला तर आपल्या सीमारेषा ज्या आहे असुरक्षित असल्याने अशा पद्धतीची हिंमत जी आहे या ठिकाणी यांना हे लोक करतात. तर आंतरिक आणि बाह्य सुरक्षिततेच्या बाबतीतलं जे काही यांना चॅलेंजेस आहे. त्यानंतर समुद्र विज्ञान, कारण या पद्धतीचं रिडिफिनेशन केल्यानंतर अनक्लॉज अर्थात United Nation Conventions on Laws of Sea याच्यामध्ये सुद्धा रिडिफिनेशन झालेलं असलं पाहिजे. परिणामी United Nation and International Organisation साधारणतः चर्चेच्या ठिकाणी येतं. तर कोणत्या ऑर्गनायझेशनशी त्याचा संबंध आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. तर समुद्र विज्ञान, कारण बॉटम टोपोग्राफी बदलणार आहे हिंद महासागराची या सीमारेषेनुसार. आणि ओशनोग्राफीमध्ये सामान्यतः जनरल स्टडीज आणि त्याचबरोबर जे आहे जनरल geography OPTIONAL यामध्ये जो तिसरा टॉपिक पेपर वनमध्ये तुम्हाला दिलेला आहे तर इथे बॉटम टोपोग्राफी तीनही महासागराच्या ज्या आपल्याला बघायच्या आहे, तर या ठिकाणी indian ocean ची बॉटम टोपोग्राफी पाहत असताना रिकॅल्क्युलेटेड सीमांचं सुद्धा आता अपडेशन आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे मित्रांनो. तर समुद्र विज्ञान अशा पद्धतीने या ठिकाणी चर्चेत येतो. आंतरराष्ट्रीय व्यापार मार्ग सामान्यपणे ग्वादर पोर्टचा वाप-, वापर जो आहे चीन ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन्ही दिशेने आपला व्यापार वाढवण्यासाठी यांना करत होता. सिपॅकचा जो संदर्भ चायना, पाकिस्तान यांना तुम्हाला ज्या इकॉनॉमिक कोऑपरेशनच्या आधारावरती हे सगळं जे सुरू होतं, तर इथे भारताच्या व्यापार प्रक्रियेला काउंटर करण्याचा प्रयत्न यांना सुरू होता. सौभाग्यानं बलुचिस्तान स्वतःच पेटला होता आणि काही दिवसाच्या नंतर तो भारताचा अभिन्न हिस्सा होण्याच्या मनस्थितीत आहे. परिणामी या ठिकाणी चीनच्या इन्व्हेस्टमेंटला आणि चीनचे जे काही मनसुबे होते त्याला धक्का जरूर लागलेला आहे आणि चीनच्या या व्यापार मार्गाला काउंटर करण्यासाठी आपल्याला या सीमारेषांचं निर्धारण करणं मित्रांनो आवश्यक ठरतं. येत्या का लक्षात? तर इथे आंतरराष्ट्रीय व्यापार मार्गाचा म्हणजे अर्थशास्त्राशी हा विषय संबंधित आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार पहिलाच टॉपिक तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. म्हणजे इकॉनॉमी, पॉलिटी, त्यानंतर जिओमॉर्फॉलॉजी, ओशनोग्राफी, किती किती विषयाशी तुमचा संबंध आहे. कोणतीही न्यूज वाचत असताना सगळ्यात पहिले आपल्याला सिलेबस माहीत असला पाहिजे की या न्यूजचा माझ्या सिलेबसशी कुठे संबंध आणि संदर्भ येतो आणि त्या अनुषंगाने कशा क-, पद्धतीचे क्वेश्चन प्रिलिम आणि मेन्समध्ये तुम्हाला विचारता येऊ शकतात किंवा विचारले जाऊ शकतात. Concept of frontiers and boundaries हा सुद्धा जो आणि तुम्हाला जे आहे, अ, जॉग्राफीमध्ये आणि त्याचबरोबर जी एस वनमध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण चर्चेत असलेला विषय आहे. तर नॅचरल बाउंड्रीज आणि जॉमेट्रिक बाउंड्रीज याच्यामध्ये काय डिफरन्स असतो हा प्रश्न तुम्हाला विचारून चुकलेला आहे. अगदी रास्ता रास्ताच्या सीमारेषांचं निर्धारण जॉमेट्रिक आणि त्याचबरोबर नॅचरल बाउंड्रीजच्या अनुषंगाने कसं होतं आणि ही रिकॅल्क्युलेटेड जी आणि तुमची जी आहे बाउंड्रीज आहे याला आपण काय म्हणणार, तर हा सुद्धा कन्सेप्ट या ठिकाणी तुम्हाला जे आहे तर या ठिकाणी कन्सेप्ट ऑफ बाउंड्रीज अँड फ्रंटियर्सचे सारे कन्सेप्ट तुम्हाला अप्लाय करायचे आहे. त्याचबरोबर हार्टलँड आणि रिमलँड थ्योरी हा महत्त्वाचा GEOGRAPHY OPTIONAL मध्ये सेक्शन बी मधला आणि पार्ट आहे पेपर वनचा आणि ज्यामध्ये concept theories and theorems and laws दिलेला आहे. शेवटचा टॉपिक आहे हा, समजलंय का? तर स्पाइकमॅनची थ्योरी जी आहे रिमलँड यामध्ये जे आहे तुम्हाला अर्धचंद्र आणि त्याचबरोबर हृदयस्थल ही संकल्पना जी आहे मॅकेंडर आणि स्पाइकमॅन या दोघांच्या या दोन जिओपॉलिटिक्स किंवा जिओग्राफरचा हा सिद्धांत जो आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की मागच्या वर्षीच्या राज्यसेवेच्या प्रिलिममध्ये याच्यावरती क्वेश्चन्स आलेले आहे.
तर हार्टलँड आणि रिमलँड थेओरीज या संबंधित प्रश्न आहे की सागर किंवा अशा पद्धतीचे जे एरिया जे आहे ते कोणत्याही राष्ट्रासाठी कधी आणि कसे महत्त्वपूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर ऑर्गनायझेशनच्या अनुषंगाने युनायटेड नेशन कन्व्हेन्शन जे आहे ऑन सी लॉज हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे वाटतात. अशा पद्धतीने नऊ टॉपिक जे आहे की जे तुम्हाला तुमच्या सिलेबसच्या अनुषंगाने या न्यूजचा तुमच्या या मटेरियलशी संबंध आहे. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, जी न्यूज तुम्ही वाचता त्याचा संबंध आपल्या सिलेबसच्या कोणत्या पार्टशी आहे याचं भान आपल्याला असणं आवश्यक आहे. पुढे चलूया. आता संपूर्ण जी न्यूज आहे त्याचं जे आहे सारांश मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर ओल्ड वर्सेस न्यू लेंथ काय आहे? The coast line expanded from seven five one six kilometre एकोणीसशे सत्तरचं जे आहे ना तुम्हाला ज्या मोजमापाची पद्धत होती त्याच्यानुसार अकराशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर दोन हजार तेवीस चोवीसच्या नुसार अकराशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरची ही सीमारेषा जी पूर्वी सात हजार पाचशे सोळा किलोमीटर होती ही वाढलेली आहे आणि ही वाढ तब्बल सत्तेचाळीस पॉईंट सहा पर्सेंटची आहे. ॲटलिस्ट फिफ्टी पर्सेंट हा आकडा जातो मित्रांनो, तो या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. इमॅजिन करा की जवळपास पन्नास टक्के भूमी आतापर्यंत उपयोगविहीन होती, तेही भारतासारख्या देशाला ज्याच्याजवळ पेट्रोल नाही, ज्याच्याजवळ मिनरल्स नाही, ज्याच्याजवळ इको टुरिझम किंवा आणि तुम्हाला जे ओशियन टुरिझम किंवा टुरिझम इंडस्ट्री डेव्हलप करण्यासाठी नवीन संभावना नाही, तर ही एवढी मोठी जमीन आपण सोडली कारण आतापर्यंत लिनियर आपण याचं मोजमाप करत होतो. आता खाड्या, समुद्रतट, मग्नतट, ज्वार नदमुख हे सगळं आपण याच्यामध्ये समाविष्ट केलं गेलेलं आहे, जे पुढे तुम्हाला बघायला मिळेल. रिवाइज पॅरामीटर्स काय आहे? अपडेटेड मेथडॉलॉजी कोणत्या आधारावर आपण हे केलं? Incorporated bays, estuaries, inlets and other geomorphological features replacing the older straight line measurement approach. आतापर्यंत केवळ जे आहे स्ट्रेट लाईन म्हणून आपण समुद्र सीमांचं निर्धारण करत होतो, आता तसं होणार नाही. ऑफशोअर आणि इनशोअर या एरियांना सुद्धा नवीन रिकॅल्क्युलेटेड किंवा रिडिफाईंड सी कोस्टचा आपण भाग बनवलेला आहे मित्रांनो. ही बाब या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आता हा डेटा बदलला सत्तेचाळीस पॉईंट सहा पर्सेंट. आतापर्यंत तुम्ही जे जॉग्राफीचे पुस्तकं वाचता त्याच्यामध्ये सात हजार पाचशे सोळा किलोमीटरच्याच समुद्र सीमारेखेचा उल्लेख येतो आणि त्यामध्ये गुजरातची तटरेखा सर्वात मोठी होती, आताही मोठी आहे. येत्या लक्षात? तर इथे लिहिलेलं गुजरात इन्क्रीज फ्रॉम बाराशे चौदा किलोमीटर टू तेवीसशे चो आणि चाळीस किलोमीटर, ॲटलिस्ट जवळपास दुप्पट वाढ जी आहे याच्यामध्ये झालेली आहे. सगळ्यात मोठी वाढ वेस्ट बेंगालची झालेली आहे मित्रांनो, तीनशे सत्तावन्न टक्के. याचा अर्थ यामध्ये संपूर्ण समुद्र सॉरी सुंदरबन डेल्टा आपण समाविष्ट केला. इमॅजिन करा मित्रांनो, एकोणीसशे सत्तरच्या मोजमापानुसार सुंदरबनचा डेल्टा आमच्या समुद्र सीमेमध्ये समाविष्ट नव्हता. याच्यापेक्षा दुर्भाग्य काय पाहिजे?
येत्या लक्षात? तीनशे सत्तावन्न पर्सेंटची तब्बल वाढ झालेली आहे. परिणामी गुजरातच्या नंतर वर्तमानात वेस्ट बंगालची समुद्र सीमा सगळ्यात मोठी आहे. पूर्वी आणि काय होतं, आंध्र प्रदेश आणि नंतर तमिळनाडू आणि नंतर वेस्ट बेंगाल. आता हे प्रम आणि प-, तुम्हाला ज्या प्रिपोजिशन उलटलेलं आहे, तर West Bengal second largest have an coast line, समजलं का, आफ्टर गुजरात. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमचे जे काही फॅक्ट्स आहे त्याला सुद्धा चेंज करण्याची गरज आहे. परिणामी तुम्ही ही न्यूज बघू शकता आणि त्यानुसार हे करंट अपडेट या ठिकाणी करू शकतो आपण. यामध्ये नोडल एजन्सी कोण होतं, तर मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स अर्थात गृह मंत्रालय आणि त्याचबरोबर नॅशनल मेरीटाईम सेक्युरिटी कोऑर्डिनेटर. हा प्रश्न निश्चितपणे विचारणार तुम्हाला की नोडल एजन्सी कोणती होती याच्यामध्ये ज्यांनी ही सीमारेषा आणि पुनर्परिभाषित केलेली आहे, तर तुम्हाला लक्षात असलं पाहिजे किंवा या अरे क्वेश्चनवरती हेच चार स्टेटमेंट तुम्हाला देऊन देईल. अशा पद्धतीनं प्रिलिमचा सुद्धा आणि मेन्सचा सुद्धा ॲट the same time तुमचा अभ्यास मित्रांनो झाला पाहिजे. मेन्सनी प्रिलिम झालं पाहिजे, नाही तर मग मेन्सची क्लास अलग लावणार, मेन्सचा अभ्यास अलग करणार, प्रिलिमचा अभ्यास अलग करणार. आता तसं होत नाही. युनायटेडली तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. नवीन बदलत्या सिलेबसची डिमांड हीच आहे. अनेक लोकांना कळत नाही आहे की अभ्यास कसा सुरू करायचा, तर त्यांच्यासाठी एकच गोष्ट सांगतोय, मेन्सवरती फोकस करा मित्रांनो, प्रिलिम तुमचं ॲटोमॅटिकली सुटून जाईल. येत्या लक्षात? चला नेक्स्ट, जुनी आणि नवीन मोजमापाची पद्धत काय होती, तर या ठिकाणी थोडेफार काही गोष्टी मी दिलेल्या आहे. तर मोजमाप कसं केलं जातं हे या ठिकाणी त्याचे कोणते कोणते पैलू लक्षात घेतल्या गेलेले होते हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला दिसेल मोजमापाचा आधार काय आहे, तर मोजमापाचा आधार आहे पूर्वी होता सरळ रेषांमध्ये आपण मोजमाप करायचो या लाईनचं, परंतु आता तसं होत नाही. सरळ रेषांना ग्राह्य मानलं गेलं होतं आतापर्यंत, आता जटिल नवीन संरचना ज्या आहे या ठिकाणी काय केल्या, समाविष्ट केल्या गेल्या. आतापर्यंत कोणत्या वैशिष्ट्यांचा मोजमाप करताना समावेश केला, तर सामान्य तटरेषांच्या लांबीपर्यंतच मर्यादित होती. म्हणजे या ठिकाणी जर भारत आहे तर केवळ एक सामान्य लाईन आपण खेचून टाकली, बस सरळ रेषा, यालाच म्हटलं जातं सामान्य तटरेषांच्या लांबीपर्यंत मर्यादित. परंतु या ठिकाणी असं समजा की आपला एखादं द्वीप आहे, आयलंड आहे, या ठिकाणी आपलं जे आहे है ना हा समुद्र तट आहे है ना, हे या ठिकाणी नर्मदा आणि तापी नदी प्रवाहित होत आहे आणि हा तट जो आहे पांढरा भाग तुमच्या ॲटलसमध्ये दिसत असेल तर हा याच्या बाहेर होता ना. आता ही सुद्धा आपण रिडिफाईन केलेली सीमा आहे. मी एक रिकॅल्क्युलेटेड तुम्हाला जे आहे नकाशा दाखवतो जो after recalculation of ocean boundaries झालं. आता इमॅजिन करा, हे जे अंदरची काळी रेषा आहे हा भाग पार्ट जो आहे तो कशामध्ये आहे, समुद्रामध्ये. सामान्यतः असा भारत आहे समजा, आणि इकडनं तुम्हाला ज्या समुद्राचं पाणी आलेलं आहे तर जो दिसतो केवळ तितकाच भाग आपण आपल्या सीमेरेषेमध्ये जुन्या पद्धतीमध्ये काय केलेला होता. आता इतका भाग आहे जो पाण्यामध्ये डुबलेला आहे. United Nation Convention of Sea Laws हे म्हणतो की हा जो भूमीचा भाग ज्या रास्ताचा समुद्रामध्ये घुसलेला आहे तो सुद्धा त्याचाच भाग आहे आणि ती आधार रेषा असते ज्याला आपण बेस लाईन म्हणतो. येते का लक्षात? तो आपण आतापर्यंत विचारात घेतलेला नव्हता. ही जी काळी लाईन तुम्हाला दिसत आहे ना या ठिकाणी, केवळ इथून आपण भारताची सीमारेषा निर्धारित करायचो. आता तुम्हाला या ठिकाणी एक येल्लो लाईन दिसत असेल, ही आहे ॲक्च्युअल बेस लाईन आता जी या दोन हजार तेवीस चोवीसच्या नुसार आपण रिडिफाईन केलेली आहे. परिणामी या संपूर्ण प्रायद्वीपीय पठाराच्या आंतरिक प्रदेशातला हा इतका किलोमीटरचा भाग आता कोस्ट लाईनचा आणि त्यातही झिरो अर्थात बेस लाईनचा भाग झालेला आहे. आता इमॅजिन करा की या ठिकाणी जे आहे पन्नास किलोमीटरची ही सीमारेषा आहे. आता पन्नास किलोमीटर आंतरिक प्रदेशापासून समोरचा भाग काय झाला, हा झिरो झाला. पहिले या ठिकाणी झिरो होता, आता पन्नास किलोमीटरवर झिरो गेला. याचा अर्थ पुढे पुढे दोनशे नॉटिकल मीलपर्यंत किती समुद्राचा विस्तार जो आहे भारत भूमीचा भाग म्हणून वर्तमानात पुनर्परिभाषित झालेला असला पाहिजे. हा आहे या कन्सेप्टचा फायदा. आणि यामुळे भारताच्या समुद्र सीमेमध्ये सत्तेचाळीस पॉईंट सहा पर्सेंटनी मित्रांनो वाढ झालेली आहे. आशा करतो तुम्हाला मॅपनुसार हे समजलं असलं पाहिजे. ओके, चला यानंतर जे आहे आपण कुठे होतो इथे. आता काय केलं आपण या नवीन यांना तुम्हाला डी रिडिफिनेशनच्या मापदंडानुसार खाड्या घेतल्या, जलमग्न तटसुद्धा त्याच्यामध्ये घेतले, डेल्टा पण घेतला, नदमुख पण घेतले, ज्वार नदमुख, प्रवेशद्वार, भूआकृतीच्या विज्ञानाच्या संबंधीच्या वैशिष्ट्यांचा समावेश केलेला आहे. याचा अर्थ आतापर्यंत कॉन्टिनेंटल सेल्फपर्यंतच आपण जायचो, कॉन्टिनेंटल स्लोपचा समावेश आपण जे आहे ओशनोग्राफीचा जो हिप्झोमॅटिक कर्वचा आधार आहे जो पुढे मी सांगणार आहे तुम्हाला, त्याचा समावेश या ठिकाणी केलेला नव्हता. तर याचा अर्थ असा होतो की वर्तमान जी सीमारेषा आहे ती अत्यंत सुनियोजित आणि त्याचबरोबर प्रतिनिधित्व करणारी आहे. याचा अर्थ गतिशील समुद्राचा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा शब्द आपल्याला वापरता येईल आणि आत्ताच्या परीक्षेमध्ये शब्द आणि शब्दांची ठेवण याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, भाषाशास्त्र ज्याचं चांगलं त्यालाच उत्तम मार्क्स आता या परीक्षेमध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे सब्जेक्टच्या डेफिनेशन वर्ड्समध्ये बोलण्याची सवय तुम्ही आत्तापासून लावली पाहिजे, अन्यथा ना तुम्हाला त्याचा इसेन्स लिहिता येणार आणि नाही उत्तम मार्क्स तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतात. आता आतापर्यंत जर आपण केवळ एका उभ्या लाईनीच्या आधारावर भारताच्या समुद्राच्या सीमारेषेचं निर्धारण करत होतो तर याला आपण शब्द देतो स्थितिशील समुद्राच्या किंवा स्थितिशील समुद्र सीमांचं निर्धारण एकोणीसशे सत्तरनुसार करत होतो. दोन हजार तेवीसमध्ये चोवीसमध्ये आता कोणता कन्सेप्ट वापरला, गतिशील समुद्र समुद्राचं पाणी एका ठिकाणी थोडी राहतं, तर जो आणि गतिशील समुद्र आहे, तर भारताला समुद्री सीमाच नव्हती या अकॉर्डिंगली जर पाहिलं शाब्दिक आधारावरती तर, कारण समुद्र नेहमी किंवा लिक्विड फॉर्ममध्ये आहे, तर त्याच्या तरंगा किंवा तटावरती येणाऱ्या लाटा मागे पुढे होत असतात, त्यालाच ऑफशोअर लाईन आणि इनशोअर लाईन आपण म्हणत असतो. तर गतिशील समुद्राचा भाग आतापर्यंत भारतीय समुद्राच्या सीमेचा भागच नव्हता, बरोबर आहे. तर गतिशील सीमेला पूर्णपणे आपण सोडून दिलेलं होतं, परंतु यानुसार नवीन पद्धतीनुसार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या संपूर्ण तक्त्याचा दोन शब्दामध्ये सारांश जर पाहिला तर स्थितिशील आणि गतिशील या दोन शब्दांमध्ये आपल्याला लिहिता येतो. शॉर्टमध्ये जर तुम्हाला लिहायचं असेल, अडीचशे शब्द दीडशे शब्द लिहायचे असेल, अशा शब्दांचा एवढं मोठं मटेरियल ज्या दोन शब्दांमध्ये समाविष्ट होतं. गतिशील समुद्राचं दोन हजार तेवीस चोवीसच्या नवीन मोजमापाच्या पद्धतीनुसार जे इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे, तर त्यामध्ये स्थितिशील सीमांच्या ऐवजी गतिशील सीमांचं निर्धारण झालेलं असल्याने इतकी मोठी जवळपास सत्तेचाळीस पॉईंट सहा पर्सेंटची वाढ समुद्र सीमेमध्ये झालेली आहे. झालं आतापर्यंत जेवढं मी बोललो त्याचा सारांश अशा पद्धतीनं आपल्याला काढता येत असेल तर सगळीची सगळी न्यूज तुम्ही दीडशे शब्द किंवा अडीचशे शब्दामध्ये काय करू शकता, या ठिकाणी लिहू शकता. तर लिखाणाची पद्धत जी आहे ती सुधारण्याची गरज आहे. तर कन्सेप्ट ऑफ hypsometric curve जो ओशनोग्राफीचा बेसिक कन्सेप्ट आहे जे मी आत्ता बोललो, याचा अर्थ आतापर्यंत भारत केवळ एवढीच सीमारेषा आपली म्हणून या ठिकाणी घोषित करायचा. यामध्ये जे आहे समोरच्या दोनशे नॉटिकल मिलचा जो ओशन फ्लोअर आहे याला आपण सोडून दिलेलं होतं, कारण हा गतिशील समुद्राचा भाग आहे, कारण या ठिकाणी लहर किंवा समुद्राची तरंग अशा पद्धतीनं चालते. जिथे आपला समुद्र जो आहे स्थिर असतो या ठिकाणावरून आपण सीमारेषा निर्धारित करायचो. याचा अर्थ इथे चाळीसवा पॉईंट आहे आणि इथे शंभरवा नॉटिकल मिलचा पॉईंट आहे. साठ पॉईंट या ठिकाणी आपण सोडलेले होते. परिणामी सत्तेचाळीस पॉईंट सहा पर्सेंटचा भूभाग आतापर्यंत भारताचा भूभाग नव्हता. दो सौभाग्य आपलं की चीन या ठिकाणी येऊन बसला नाही डोकलामप्रमाणे. येत्या लक्षात? तर इथे तुम्हाला ज्या लक्षात ठेवण्याची गरज आहे, तर हा एक महत्त्वाचा ओशनोग्राफीचा कन्सेप्ट आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जे आहे तीन समुद्राचा ओशियन फ्लोअर आणि बॉटम पाहायचा आहे. आता हिंद महासागराच्या भूराजनीतीमध्ये आणि त्याचबरोबर हिंद महासागराचा आणि तुम्हाला जो हिप्झोमॅटिक कर्वच्या आधारावर जर निर्धारण करायचं आहे तर या बदलत्या अपडेटेड इन्फॉर्मेशनचा या ठिकाणी तुम्हाला वापर करणं अपडेटेड आणि आणि या न्यूजचा तुम्ही वापर करू शकता. या ठिकाणी तुमचे इम्प्रेशन एक्झामिनरवरती पडू शकतं. हे आहे हिप्झोमॅटिक कर्वचं महत्त्व. त्यानंतर अनक्लॉज कन्सेप्ट, मतलब United Nation Convention on of Convention of Laws on सी याच्यावरती बघा कसं आहे, इंटरनल वॉटर्स येथून झिरो, या ठिकाणी झिरो होता आपला पहिले, ही लँड आहे आणि इथून समुद्र सुरू झालेला आहे. हा पूर्ण एरिया लँडचा ज्याला आपण बेस लाईन या ठिकाणी म्हटलेला आहे. पुढे बारा नॉटिकल मील येतो, त्याच्या पुढे बारा नॉटिकल मील म्हणजे याला चोवीस नॉटिकल मील या ठिकाणी सुद्धा म्हटलं जातं, जो कंटिज्युअस झोन असतो. बारा नॉटिकल मील, चोवीस नॉटिकल मील, त्यानंतर शंभर नॉटिकल मील आणि नंतर समोर दोनशे नॉटिकल मीलपर्यंत. आणि पुढचा सागर कोणाच्या बापाचा नसतो, परंतु चीनची ज्या पद्धतीची महत्त्वाकांक्षा आहे, दक्षिण चीन सागरामध्ये हा म्हणतो की पूर्ण माझा सागर आहे, तो युनायटेड नेशनच्या या कन्व्हेन्शनला सुद्धा मानायला तयार नाही आहे मित्रांनो. आणि ही जाणीव भारताला होती आणि म्हणून मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी या ठिकाणी अशा पद्धतीचे परिवर्तन करून आपल्या बाह्य सुरक्षिततेची सीमा आणि आपल्या सीमेची सुरक्षा करण्याच्या दृष्टिकोनातून या कोस्ट लाईनला रिडिफाईन करण्याचा प्रयत्न केला. कुठं चुकलं? आपलाच आणि भाग आहे तो. सत्तेचाळीस पर्सेंट काही छोटी मोठी जमीन होत नाही मित्रांनो. या ठिकाणी बरेचसे रिसोर्सेस तुम्हाला यांना माहिती आहे. अनेक वर्षापासून केरळच्या रेतीतून आपण थोरियम प्राप्त करतो आहे, जो समकक्ष जो आहे ॲटॉमिक तुम्हाला मटेरियल म्हणून वापरला जातो, रेअर अर्थ मटेरियल आहे. अशा पद्धतीचे जे रेअर अर्थ मटेरियल आहे ते या ठिकाणी तुम्हाला जर प्राप्त होत असतील तर मग ही जागा आपण सोडायची कशासाठी? आतापर्यंत हा संपूर्ण कॉन्टिनेंटल सेल सेल्फ जो आहे तो आमच्या सीमेमध्ये नव्हता. इकडे एक दुसरं तुम्हाला दिसत असेल, मी दोन मॅप्स टाकलेले आहे. एक चोवीस नॉटिकल मील आहे जसं आता बोललो, आणि दोनशे नॉटिकल मील जिथे एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोनची सुरुवात होते. इथपर्यंत कोणत्याही राष्ट्राची सीमा असते, यामध्ये फक्त चोवीस नॉटिकल मीलपर्यंतच आपण आपला एरिया काय केलेला होता. आता बारा नॉटिकल मीलपर्यंत तर नो फ्लाइंग झोनच असतो कोणत्या राष्ट्राचा. हे बघा नॅशनल एअर स्पेस या ठिकाणी दिलेला आहे. दक्षिण कमांड आमची जी आहे कारवारमध्ये आहे सीमा सुरक्षिततेसाठी, परंतु या दोनशे नॉटिकल मीलमध्ये जे काही मटेरियल्स आहे त्याचा या ठिकाणी आपण आजपर्यंतही वापर केलेला नाही आहे, ज्याला अबॅसल प्लेन या नावाने संबोधित केलं जातं मित्रांनो. तर फार उत्तम निर्णय सरकारने घेतलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येऊ शकतं, कारण भारताच्या सीमांवरती अनेक प्रश्नचिन्ह वर्तमानात उभे झालेले आहे. हा नकाशा तुम्ही बघितलेला आहे. एकोणीसशे सत्तरच्या पूर्वी कशा पद्धतीने जे आहे Gulf of Cambay, Gulf of Khambhat है ना, हे तुम्हाला आत्ता दिसतंय. हा नकाशा बघा तुम्ही, काठियावाड आणि कोस्ट तुम्हाला पूर्वी काय होतं अशा पद्धतीचं सीमारेषा लिनियर आपण काय करायचो, बस हे लाल जे पट्टी दिसत आहे ना तुम्हाला हे सीमारेषा आहे. आता इमॅजिन करा या ठिकाणी दोन्ही लाल पट्टीमध्ये ही जागा सुटलेली आहे, कुठली, केरळ आणि तमिळनाडूचा पार्ट, हा आमच्या सीमेचा भाग नव्हता. आता भारताने काय केलं, याला सुद्धा यामध्ये समाविष्ट केलेला आहे मित्रांनो. आता इमॅजिन करा हा भाग, परंतु याच्या पुढचा भाग आपण सोडून दिला, तमिळनाडूचा भाग पहा, इथे तुम्हाला दिसतो, याच्या पुढचा भाग आपण सोडून दिला. याच्यानंतर केरळचा हा भाग बघा, इकडचा भाग आपण सोडून दिला. एवढी अशी ही लिनियर पद्धत होती. आता तसं नाही आहे. इथे जरी समजा आमचं बेट असेल, आता इथे यांना तुम्हाला जे आहे बांगलादेशला आपण दोन चार बेट या ठिकाणचे दिलेले आहे, अंडमान निकोबारच्या समोरच्या यांना द्वीपामध्ये तुम्हाला दिसतील. हा संपूर्ण बारा नॉटिकलमधला येणारा एरिया आहे आणि याला आपण डिफाईन केलेला आहे जे या ठिकाणी तुम्हाला दिसतं आहे. हे बघा, काळी लाईन तुम्हाला दिसत आहे, ही होती लिनियर जुनी पद्धत आपली जी आहे सीमारेषांचं निर्धारण करण्याची. हे जे काळी यांना रेषा दिसत आहे ना, आता इमॅजिन करा मित्रांनो तुम्ही, हा भाग आमचा समुद्रामध्ये आहे, है ना, याला सोडून दिलं भारताने. आता ही सीमारेषा जी आहे इथून जाणार नाही, तर याच्या पुढचा हा जो पांढरा प्र-, प्रदेश दिसतोय ना तुम्हाला, हा आहे continental shelf basically according to the hypsometric curve. ही सीमारेषा अशा पद्धतीने डिफाईन झालेली आहे आता, हे तर लक्षात. आता इमॅजिन करा तुम्ही की एवढा मोठा पार्ट जो आहे भारताने जो आहे आता काय केलेला आहे, अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर सीमारेषेमध्ये. पूर्वीची ही लाईन होती, ही जी काळी तुम्हाला दिसत आहे, है ना, या नकाशामध्ये दोन्ही लाईन दिलेल्या आहे, before two thousand twenty three and twenty four. ही होती आमची जुनी ॲनाकोस्ट लाईन. आता एवढा इलाका, इतका एरिया जो आहे नवीन समुद्र सीमे सीमारेषेमध्ये आपण अंतर्भूत केलेला आहे. याचाच परिणाम आहे की अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटरची भारताची वर्तमानात समुद्र सीमा झालेली आहे. मित्रांनो, जेवढा प्रयत्न होता तेवढा मी या ठिकाणी समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नऊ विषयाचं कॉम्बिनेशन यामध्ये आपण समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ थोडासा लांब झालेला असू शकतो, परंतु हार्दिक इच्छा इतकीच होती की प्रत्येक गोष्टीचं नॉलेज किंवा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झालेला असला पाहिजे. तर फॅक्च्युअल पण आहे आणि कन्सेप्ट पण आहे, अशा दुहेरी किंवा दोन्ही पद्धतीचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आशा करतो की तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करता आहे त्यामध्ये तुम्हाला या इन्फॉर्मेशनचा अत्यंत लाभ या ठिकाणी होऊ शकतो. तर भेटूया नवीन एखाद्या विषयासोबत पुन्हा, तोपर्यंत thank you आणि जय हिंद मित्रांनो.